नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर अजून एक नवीन स्वरचित कविता घेऊन हजर झालेली आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आई. ही कविता मी दोन हजारमध्ये लिहिलेली आहे. नवोदयमध्ये मायग्रेशन नावाचा प्रकार असायचा, त्यामध्ये मायग्रेटेड स्टुडंट म्हणून माझी एका वर्षासाठी मध्य प्रदेश येथे निवड झालेली होती. तर त्यावेळेस आईच्या आठवणीमध्ये बनवलेली ही कविता आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा ह्या कवितेचा आनंद घ्या. आई तुझ्या विना ग इथे मज करमेना ग, आई तुझ्या विना ग इथे मज करमेना ग. कशी कटवू दिवस मी आई, वर्षाचा वाटे हा काळ. आईची म्हण पाखरा परी ग येईल कधी तुझ जवळ. तू कुशीत घेतलेला तो आई दिवस कसा येईना ग, आई तुझ्या विना ग इथे मज करमेना ग. राहते मी प्रेम सागरी पण प्रेमाचा तुझ्या ग उन्हाळा. येईल कशी सर तुझी ग, मिळेल कसा तो जिव्हाळा. तुझ्या प्रेमाचा गारवा हा आठवी मी पुन्हा पुन्हा ग, आई तुझ्या विना ग इथे मज करमेना ग. तुझे स्वप्न मी बनण्यासाठी घेईन आकाशी झेप, ठेवून या हृदयी आई तुझे विचार शुद्ध नेक. अहोरात्र पाहते आई मी तुझ्याच स्वप्नांना ग, अहोरात्र पाहते आई मी तुझ्याच स्वप्नांना ग, आई तुझ्या विना ग इथे मज करमेना ग, आई तुझ्या विना ग इथे मज करमेना ग. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या कविता तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा एकदा नवीन कवितेसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. बाय.